गेला तरी बेहतर पप्पा ज्या आत्मविश्वासानं तुम्ही मला घराच्या बाहेर पाठवता पप्पा त्याच आत्मविश्वासानं मी घरी परत येईन पप्पा मी तुम्हाला लाचार कधीच करणार नाही पप्पा मी तुमची मान कधीच झुकू देणार नाही पप्पा ए तुझ्यासाठी नागडा राहिलेला तुझ्यासाठी उघडा राहिलेला आयुष्यभर फक्त आणि फक्त तुझाच विचार करणारा हा तुझा बाप आहे पोरी हा तुझा बाप आहे पोरी धन्यवाद सर मलांच आहे बाप कोळे आ गए पुरी अब प्रेमला विरोध नाही बात पण जय प्रेम तुझ्या बापाला तुझ्या आईला समाजामध्ये कुत्र्यासारखी वागणूक देतो ते प्रेम आहे का गए अबे ओरे जाय साई तर नक्की जा एकच मिनिट तुझ्या आयुष्यातला घेतो बात जायचं आहे तर नक्की जा पण एक काम करून जा बाग वीस वर्ष तुझ्या बापानं वीस वर्ष तुझ्या बापानं तुला खाऊ घातलंय बाग जाण्याच्या पळून जाण्याच्या अगोदर एक दिवस बापाला सांग पप्पा मला माझ्या हातानं तुम्हाला घास भरवायचंय तुझा बाप आनंदानं उड्या मार पुरी जाग ताट करून घेऊन ये गा जा मला भूक लागली अन्नाचं ताट तयार कर स्वयंपाकघरात जाऊन पण चोरून त्यात विष घाल पोरी विष घाल विष घाल कोणाला संशय येणार नाही कुठले लेख आपल्या बापाला मारत नाही पण तू मार कारण कार्टे तुला आता पळून जायचंय ना गेशाचा तो घास बापाला चार तुझ्या डोळ्या दे तुझा, तुझा, तुझा बाप मारू दे तुझ्या डोळ्या देत तुझा बाप मारू दे समाज त्याला जाळू दे तुझ्या डोळ्यात येतात तुझा बाप मारू दे समाज त्याला जाळू दे त्याची राख एकदा तुझ्या डोळ्यानं बघ हे पोरी त्याची राख एकदाची तुझ्या डोळ्यानं बघ आणि मग पोरी निघून जा पोरी मग निघून जा परंतु गेल्यानंतर तुझा बाप तुझी आई नाही जगू शकणार एकच संदेश इथं मी थांबतो या गावातलीच काय तर या शहरातली या राष्ट्रातली एकही पोरगी आपल्या आई बापाला सोडून आई बापाच्या तोंडावर थंकून निघून जाणार नाही बाप महत्वाच चा बा गरीब बापाला तू रोज बघतेस आज जरा बा या वाढदिवसानिमित्त राजांच्या वाढदिवसानिमित्त पोरी आज जरा माझ्या नजरेतून तुला मी एक बाप दाखवतो बघ पोरी इथंच दाखवतो बघ रोज या बापाला बघतेस ना रोज तुमच्या कुंकूला रोज तुमच्या पुरीला तुम्ही बाप दाखवता पण आज सारा मला इथं माझ्या नजरेतून एक दोन चार दहा बाप पुरी तेवढे बघ पटलं तर घे तर तुला स्वातंत्र्य तुला दोन बाप दाखवतो बघ चार दहा बाप दाखवतो बघ पुरी आपल्या लेकी सोबत आपल्या लेकीला घेऊन कोण बाप आलेत जरा हात वर करा कार्यक्रम बघायला लगेच हात वर करा अगदी अगदी बिंदासपणे हात वर करा पोरीनो या हातवर होत आहेत बघा जरा हात वर करा हात जरा उभे राहा उभे राहा जागेवरती उभे राह जरा जरा उभे राहा प्लीज जरा जागेवरती उभे राहा उबेरा उबेरा जेवढे बाप आले दहा पंधरा वीस बाप उबेरा जरा जागे फटाफट उभे हे परिवर्त हे परिवर्तन आहे हे चळवळ आहे आणि हे बाप फक्त इतले नाहीत तर ना। हे अखंड राष्ट्राचे बाप आहेत यांच्यामध्ये अखंड राष्ट्र बघा पोरी न हे तुमचे बाप आहेत ज्या बापाविषयी मगापासून मी लागलोय ओरडायला जीव तोडायला हे बाप आहेत जरा जागा सोडून त्यांना जागा द्या जरा इकडे या समोर या जरा सगळेजण चला लवकर या जरा या या इकडे या लवकर या जरा जागा देतो या लवकर या या लवकर इकडे या या इथं या इथं या इथं या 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 जराशी जागा ज्यांना जागा द्या ए पोरेना ए पोरेना हे तुमचे बाप आहे जे बाप समोरे यायला लागलेत बघ ए पोरी जीव गेला तरी तर बघ पोरी आज तुला मी माझ्या नजरेतून तुझा बाप तुला दाखवून देतोय बघपोरी बघ ज्या बापाविषयी मागापासून मी बोलायला लागलोय बघ ज्या बापाविषयी मागापासून मी तुला सांगायला लागलोय बघ पोरी हा तुझा बाप आहे बघ इकडे हा तुझा बाप आहे बघ ए पोरी हा तुझा बाप आहे जरा माझ्या नजरेतून आज मला तुला बाप तुझा दाखवायचा आहे बघ इकडे नाही इकडे इकडे बघ या गावातला फक्त हा बाप नाही बघ या राष्ट्राचा या महाराष्ट्राचा या देशाचा हा बाप आहे बघ किंबहुना अखंड अखंड मानवजातीचा हा बाप आहे बघ पुढे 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 या पुरी ना इकडे या इकडे हा तुमचा बाप आहे कोणाकोणाच्या पप्पा जरा हात वरती करायचंय हे पप्पा कोणाकोणाचे समोर उभे हे पप्पा समोर जे पप्पा आलेले आहेत हे पप्पा कोणाकोणाचे आहेत जरा हात वर करायचंय आणि जागेवरती उभं राहायचंय माझ्या लेखीनं चल लवकर जागेवरती उभे राहा हे पप्पा कोणाकोणाचे आहेत हात वरती करायचंय आणि जागेवरती उभं राहायचंय आणि इथं माझ्या समोर यायचंय चल लवकर जागा काढत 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 इथं माझ्या समोर यायचंय बघ पोरी हे पोरी ना प्रत्येकाला मी दाखवून देतोय बाप काय असतो आई काय असते धर्म काय आहे छत्रपतींचा धर्म काय आहे बुद्धांचा धर्म काय आहे हे राष्ट्र काय आहे पोरीनो हे तुम्हाला कळायला पाहिजे बघपुरी उगास तुझ्या डोळ्यातले अश्रू मला दाखवू नको हे हो। बघ बाग उगाच परिवर्तनाचं वादळ मला दाखवू नको आज तुला तुझ्या नजरेतला खरा खुरा बाप तुला मी दाखवून देतो भगपुरी हे बाग पोरी चाललं होतं स्वामी तिन्ही जगाचा आई विनाभिकारी नीट ऐकायचं गोरीनोर माझ्या नजरेमध्ये नजर घालायची माझ्या नजरेमध्ये नजर घालायची आजपर्यंत बापाला खूप काही सांगायचं सा होतं पण बाप सांगू शकला नाही पोरी आज व्यक्त होतोय बघ तुझ्या समज पोरी इथं पोरी ये वरती इथं ये ये आणि माझ्या नजरेमध्ये जरा नजर घालायची आणि स्वामी तिने जगाचा आई हे बघ आई नसती तर आम्ही कोणीच नसतो आई नसती तर बुद्ध नसते आई नसती तर छत्रपती नसते आई नसती तर माझे गाडगे बाबा स्वामी विवेकानंद नसते बघ आईचा एक प्रचंड मोठा वटवृक्ष आहे बघ पुरी आणि तो वटवृक्ष क्षणाक्षणाला आपल्यासाठी रडत असतो पोरी आणि आपल्याला काय वाटत आपल्याला काय वाटत की आयुष्यभर माझी आईच फक्त माझ्यासाठी रडली पण पोरीनो खरं सांगू का एक वास्तव सांगतो आईच्या या वटवृक्षाखाली एक छोटस रोपटा आहे बघ बाप नावाचं जे बाप नावाचं रोपट आईच्या खांद्याला खांदा लावून आणि आईच्या पुढे एक पाऊल टाकून कोणालाही न दाखवता सगळ्यात जास्त जर अश्रू कोण नजरेतून आणि डोळ्यातून काढत असेल आणि सगळ्यात जास्त हंबर्टा फोडून चोरून चोरून कोण रडत असेल तर आईपेक्षा जास्त रडतो तो आपला बाप पोरी पोरीनो आणि हा बाप आज तुझ्या समोर उभाय पोरी जा आणि एकदा आपल्या बापाला कडकडून कर मिठी मार पोरी जा पोरी हे बघ तुझ्या समोर तुझा बाप उबाय पोरी जा ने आपल्या बापाला कडकडून कर मिठी मार पोरी आपल्या बापाला कडकडून मिठी मार पोरी हा तुझा बाप आई पोरी तुझ्यासाठी नागडा राहिलेला तुझ्यासाठी उघडा राहिलेला तुझ्यासाठी नागडा राहिलेला तुझ्यासाठी उघडा राहिलेला आयुष्यभर फक्त आणि फक्त तुझाच विचार करणारा हा तुझा बाप आहे पुरी हा तुझा बाप आहे पुरी ए पोरी या बापाला या बापाला तू लाचार करणार आहेस ला का पुरी या बापाच्या तोंडावर तू थुकून जाणार आहेस का पुरी तू गेल्यानंतर समाज जर या बापाला म्हणला ह्याचीच गेली रे याचीच गेली आणि हा मान खाली घालून जेव्हा असं फिरत असेल ग ए तुला चालणार आहे का पुरी तुझ्यासाठी हा बाप पोलीस स्टेशनला नाक घासू दे का पोरी पोरीला वळणच लावलं नाही हो त्या नालाय का समाज म्हणाल बघ हा नालाय का पोरी तुझ्यासाठी नागडा हा राहिलाय बघ एक वर्षाची होतीस ग कार्टे ठेच लागून पडलीस देवळातला देव पण बाहेर आला नाही पण हंबर डफोड तुझा ए, बाप बाहेर आला तुला कडेवर घेतलं की ग हे या बापाला तुलाचार करणार आहेस का पुरीन या जगात एकच सत्य आहे ज्या सत्याच सत्या नाव बाप आहे आहे एवढ सांगून सुद्धा जर बापाच्या तोंडावर तुम्ही कार्ट्यानं थुंकणार असाल जनावर बरे पण तुम्ही नको सहा महिन्याचं मांजर सुद्धा जर वेशीव सोडलं तर परत त्याच घरात येत हा तर बाप ग गारटे हा बाप आहे हा आज नाही तर परत कधीच नाही सगळ्या मुलींनी आहे जेवढ्या इथं मुली आलेल्या तर थोर आले जाग्यावर उभं राहायचंय चाल जाग्यावर उभं राहा चाल लवकर जागे बरोबर आिता आहे शिथन जागे बरोबर चाल आज नाही तर परत कधीच का नाही काल आजच आज शपथ घ्यायची बागपरी चाल तुझा उजवा हात वरती कर उजवा हात वरती कर ठेव तुझ्या डोक्यावरती ठेव तुझ्या डोक्यावरती आणि घे शपथ पप्पा पप्पा जीव गेला तरी बेहतर पप्पा ज्या आत्मविश्वासानं तुम्ही मला घराच्या बाहेर पाठवता पप्पा त्याच आत्मविश्वासानं मी घरी परत येईन पप्पा मी तुम्हाला लाचार कधीच करणार नाही पप्पा मी तुमची मान कधीच झुकू देणार नाही तुम्ही माझा वाघ आहे पप्पा आणि मी तुमची वाघीन आहे पोरीनो आपल्या बापाच्या लवकर तुझा विठ्ठल आहे पोरी हा तुझा साईबाबाय पोरी हा तुझा देव आहे आज घरी जायच कर्टेन आणि आपल्या बापाला कडकडून मिठी मारायची आणि बस या राष्ट्रातली एकही आपल्या बापाच्या तोंडावर थुंकून खोट्या प्रेमासाठी कुठं निघून जाणार नाही पोरीनो बस पोरीनो काय सांगू याच्या पलीकड इथं परिवर्तन संपत इथं सगळं काही संपत पोरी बस एक ही पोर तुला बाप कळाला तुझ्या हजार मैत्रिणींना बाप समजावून सांगायचं आहे आणि दोन हजार पंचवीस संपेपर्यंत पर्यंत कोरोनापेक्षा भयानक असलेला हा रोग मेला पाहिजे पोरीनो या राष्ट्रातली एकही पोरगी आपल्या आई बापाच्या तोंडावर थमकून निघून जाणार नाही कोणाला आपल्या बापाविषयी एक शब्द बोलायचा आहे तर कोणाला कुठल्या लेखीला बोलायचं आहे बापाविषयी एक शब्द बोलायचा आहे घेणार आहे कोण माय खातात एक शब्द कोण बोलणार आहे बोलायचं आहे ठीक आहे मुखातून काही चुकीचं माझ्या सांगते की आई वडिलांची मान खाली जाईल असं कधीच वागणार नाही आणि आमच्या आणि सरांना पण सांगेल की आमच्या गावातलीच काही अख्ख्या महाराष्ट्रातली कुठलीच मुलगी असं करणार आहे की त्यांच्या आई बापाची मान खाली जाईल ধন্যপ <laughs>